खुशबूच्या मृत्यूला एक महिना झाला, अद्याप गुन्हा दाखल नाही. आदिवासी कुटुंबाला सरकार न्याय देणार का? गुन्हा दाखल होण्यास सरकारी अडथळे असल्याचा स्वयंसेवी संघटना यांचा आरोप. पेण तालुक्यातील तांबडी गावातील नऊ वर्षाच्या खुशबू नामदेव ठाकरे या चौथीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीचा संशयास्पदरित्या चुकीच्या औषधामुळे मृत्यू झाला आहे. त्या घटनेला आज एक महिना पूर्ण झाला असून या एका महिन्याच्या कालावधीत शासकीय आश्रमशाळा आणि आरोग्य विभाग यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई शासनाने केलेली नाही. दरम्यान शासनाचे घटक सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत असून एक महिन्यानंतर देखील संबंधितांवर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांनी घटना घडल्यानंतर काही दिवसांनी खुशबूच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू अशी केली असून पुढे पेण पोलीस ठाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करणार आहेत की नाही असा प्रश्न स्वयंसेवी संस्था यांच्याकडून उपस्थित केला जात आहे.
मी जयतू सदू पारधी, आदिवासी जनजागृती सामाजिक विकास संघटना रायगड, अ, ज्या प्रकल्प पेण या कार्यालयाअंतर्गत येणारी वरवणे आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाच्या विद्यार्थिनीचा, चौथीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा नाहक बळी गेला. चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा ब बळी घेतला आहे. मी आम्ही शासनाला पत्र देऊन आज एक महिना होत आला आहे, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारावर कारवाई न केली नाही. या महिन्याअखेर जर त्यांनी संबंधित खुशबू मृत्यू प्रकरणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई न केल्यास आम्ही अ, प्रकल्प पेण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. तसेच जिल्हा अधिकाऱ्यासमोर रायगड येथे या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण करणार आहे. तरी खुशबूला तात्काळ न्याय द्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.